माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी म्हणजे मागचे विद्यार्थी आणि आताचे विद्यमान विद्यार्थी मला वेगवेगळे प्रश्न विचारतात. आजचा त्यांचा एक प्रश्न आहे, सर बरेच जण सांगतात की माणसानं ध्येय ठरवणं, ठरवा, ध्येय ठरवा, काहीतरी Goal setting करा रे, असं सांगतात. ध्येय ठरवणं का आवश्यक असते हे जरा आम्हाला आज मार्गदर्शन करा, असं विद्यार्थ्याचं म्हणणं होतं. म्हणून आज मी तुम्हाला हा विषय आपल्यासमोर ठेवत आहे. तर ध्येय ठरवल्यामुळे आपल्या कृती आणि उक्तीला एक दिशा मिळते. हा एक महत्त्वाचा फायदा आहे. आणि एखादा दिशा ठरली की मग त्या दिशेनं माणूस चालू लागतो. लक्षात आलं? त्यामुळं एकदा आपण ध्येय ठरवलं तर ते प्राप्त करण्याचे काय मार्ग आहेत हे आपल्याला सुचतात. आपले सहकारी आपल्याला सांगतात किंवा अन्य तज्ज्ञ लोक सांगतात, म्हणजे मार्ग दिशा आपल्याला सांगतात. कार्यपद्धती पण आपल्याला सांगतात. ती ध्येय साध्य करण्यासाठी ही कार्यपद्धती अवलंबा, ही कार्यशैली अवलंबा, ते ध्येय साध्य करण्यासाठी माणसाची जीवनशैली अशी असायला पाहिजे. एखाद्या विषयामध्ये आपल्याला मेरिटमध्ये यायचं आहे, मेरिटमध्ये यायचं असेल तर आपल्याला लोक सांगतात बाबा वेळेचं आपण नियोजन केलं पाहिजे, आपला वेळ वाया घालता कामा नये, वेळ वाया घालणे म्हणजे यश वाया घालणे असते. अशा सगळ्या गोष्टी येतात. आणि एकदा मनाला जर पटलं की वेळ वाया घालणं म्हणजे यश वाया घालणं, वेळ वाया घालणं म्हणजे ध्येयपासून दूर जाणं आहे कळल्यानंतर माणूस मग अनावश्यक ठिकाणचा वेळ काढून टाकून देतो. ते तिथं वाया घालणारा वेळ आपल्या सदुपयोगी लावतो, म्हणजे ध्येयाच्या परिपूर्तीसाठी लावतो आणि त्याच्यामुळे त्याचा लाभही होतो. तर त्याच्यामुळे आणि प्रेरणा मिळायला सुद्धा एक मदत होते. माणूस कसं असते का एकदा ध्येय ठरलं त्या दिशेनं चालू लागला की यश दिसायला लागतंय, आणि यश दिसायला लागले की चालण्याला एक गती मिळते. गती देणं हेच प्रेरणेचं मुख्य काम आहे. त्यामुळे प्रेरणा मिळवायची असेल तर आपल्याला ध्येय ठरवणं गरजेचं आहे. आता एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही ध्येयच ठरवलं नाही आणि चालायला लागलात, कोणी विचारलं कुठे चाललं? नाही उग चाललो. कुठे चाललात? काही माहिती नाही. का चाललात? माहिती नाही. मग का चाललात? काही माहिती नाही म्हणलो ना. कुठं चाललात? माहिती नाही म्हणलो ना. येडा झालास का? माहिती नाही म्हणलो ना. मग लोक म्हणतात याच्यावर डोक्यावर परिणाम झाले, जाऊ द्या कुठं जायचं मरू द्या म्हणतात. म्हणजे जेव्हा प्रवासाला एक दिशा असते तो प्रवास असतो, जेव्हा प्रवासाला दिशा नसते ते भटकणं असते. तसं आपल्या कृती आणि उक्तीला जर ध्येय नसेल तर आपल्या जगण्याची ही भटकंती असते. आणि भटकणारे ही भटकंती आपल्या जीवनामध्ये स्थैर्य, शांती, समाधान, आनंद, आत्मविश्वास देऊ नाही शकत. आम्ही आपल्या गतीला सुद्धा गती येण्याचं काम ध्येय ठरवण्यामुळे येते. माणूस एखाद्या दिशेनं व चालायला लागला, या दिशेनं जावं उगाच, तर तेव्हा गती येत नाही. जेव्हा ध्येय ठरवलं की गतीला आपण चालण्याला सुद्धा गती येते. आणि गतीनं चालणं ध्येयाच्या दिशेनंच होत आहे याची खात्री पटली की ती गती अधिक गती घेते आणि गती झाली की प्रगती होते आणि प्रगती दिसू लागली की माणसाला अजून आनंद वाटायला लागतो, समाधान वाटायला लागते, जीवनातला उत्साह निर्माण होतो, जगण्याचा दर्जा सुधारतो आणि आरोग्य देखील चांगलं राहायला मदत होते आणि आयुष्यमान देखील वाढते. वेळ आणि ऊर्जेची बचत होते. आपल्याला वेळ, समजा आपलं ध्येयच ठरलं नाही, आपला वेळ कुठेही जातो आहे. एकदा काय झालं, मी एकाने मला आणखीन एक प्रश्न या विचारला, मी त्या विद्यार्थी मित्र तुम्हाला सांगतो. तर म्हणला, सर मला आमच्या शाळेमध्ये कार्यक्रम असतो आणि आमच्याकडे एक दोघं आहेत म्हणला संचलन करायला, तेच करत राहतात म्हणला नेहमी, आम्हाला काही कधीतरी संधी मिळणार म्हणला आणि मला संचलन करणं लय आवडते म्हणला. बरं, मी म्हटलं संचलन, सूत्रसंचलन करणं कार्यक्रमाचं म्हणून तुमची ओळख निर्माण करायची आहे का तुम्हाला? सूत्रसंचलना, एक सूत्रसंचलनकार, एक उत्कृष्ट सूत्रसंचलकार बनून ह्या जगप्रसिद्ध व्हायचं आहे का? लोकांमध्ये लौकिक प्राप्त करायचं आहे का? तुमची सूत्रसंचालक म्हणून ओळख व्हावी असे तुमची इच्छा आहे का? तीव्र इच्छा आहे का? नाही. तुमची ओळख काय व्हावी, तुम्हाला लोकांनी काय म्हणून ओळखावं अशी तुमची इच्छा आहे? नाही म्हणला, मी चांगलं लिहितो म्हणला, लेखक म्हणून माझी ओळख व्हावं मला जास्त आवडेल म्हणला. दुसरं, मी छान बोलतो म्हणला, वक्ता म्हणून माझी ओळख व्हावं असं मला अधिक चांगलं वाटेल म्हणला. आणखीन काही, मला समाजसेवाही करायला आवडते म्हणला, समाजसेवक म्हटलं तरी मला अधिक आवडेल म्हणला.
बर, अभ्यासू व्यक्ती म्हणून आवडेल का म्हणलं. हो, अभ्यासू तर म्हणलेलं आवडेल म्हणलं. एखाद्या विषयात संशोधन करणं आवडेल का म्हटलं. हो, ते आवडेल म्हणलं. म्हणजे मी त्याला सांगितलं की तुम्हाला जर सूत्रसंचालन करणारा व्यक्ती म्हणून, सूत्रसंचालनकार म्हणून तुमची तुम्हाला ओळखच करायची नसेल, उगा आवड म्हणून थोडं तुमच्या शाळेपुरतंच तुम्हाला बोलायचं असेल तर कशाला वेळ घालता म्हणलं. आणि तुमच्यापेक्षा ते चांगलं बोलतात ना, मग त्यांना बोलू द्या ना म्हटलं. तुम्हाला भाषण येते ना, चांगलं भाषणाची तयारी करा, भाषणाचे वेगवेगळे मुद्दे काढा, अभ्यास करा आणि भाषण करून त्या भाषणाच्या माध्यमातून तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही एक प्रसिद्ध होऊ शकता म्हणलं. तुम्हाला जगाने ओळखावं एक वक्ता म्हणून जसं वाटते, तर मग हे वक्ता म्हणून तुमची प्रगती होते ना म्हणलं. यामध्ये लेखक म्हणून तुम्हाला तुमची लेखक आणि वक्ता ही तुम्हाला बनणं हे तुमचं ध्येय आहे ना म्हटलं, मग त्याच्यात वेळ घाला ना म्हटलं. ठीक आहे म्हटलं. संचलनच जरी म्हटलं तरी वक्ता म्हणूनही तुम्ही भाषणकार म्हणूनही, वक्ता म्हणून, व्याख्याता म्हणूनही तुमचा लोक नावलौकिक करा, ठीक आहे, तिथं नाही भेटेल संधी. समजा तुम्हाला तिथंच सूत्रसंचालनकारच व्हायचं असेल तर अन्य ठिकाणी तुम्ही सूत्रसंचालनाची प्रॅक्टिस करा आणि तुम्ही त्याच्यावर पैसे घेऊन सुद्धा सूत्रसंचालन करू शकता. नाही मला ते तेवढं काही बनायचंच नाही म्हटलं, मग ठीक आहे ना, सोडून द्या ना. मग ज्या गोष्टीबद्दल उगं कोणीतरी करायलेत म्हणून आपण जर करत बसलो, आपली ती ओळखच आपल्याला ती करायची नसेल तर त्या पाठीमागं लावून आपला वेळ, आपली ऊर्जा, आपलं धन असेल लागत असेल ज्या ठिकाणी, तर ते खर्च नका करू तुम्ही. तर यासाठी ध्येय ठरवा आणि ध्येयासाठीच वेळ द्या. आपली ऊर्जा जी आहे, आपली क्षमता जी आहे, आपलं कौशल्य जे आहे, आपलं शहाणपण आहे, फालतू गोष्टीसाठी देऊ नका. ज्या गोष्टी तुम्हाला ज्या गावाला जायचंच नाही त्या गावासाठी कशाला टाइम टेबल काढत बसला, त्या गावचे तिकीट कशाला काढत बसला. एक जण म्हणला लई फसवलं म्हणला आज रेल्वे डिपार्टमेंट एवढं मोठं म्हणता की नाही, त्याला फसवलं म्हणला. का? त्याला म्हणला मी मुंबईच्या तिकीट दे.
त्याला दिला म्हणला. थोड्या वेळाला म्हणलो म्हणला, हैदराबादचं दे. हैदराबादचंही दिलं म्हणला. वळखूच आलं नाही म्हणला त्याला. आत्ताच तू मुंबईचं घेतलास की रे तिकीट, कशाला हैदराबादचं घ्यायला? त्याला वळखूच आलं नाही म्हणला. दोन्ही देऊन टाकला म्हणला त्याला. असं फसवलं म्हणलं. हे त्यानं रेल्वे डिपार्टमेंटला नाही फसवलं, स्वतःला जास्त फसवलेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून आपण एक फसवतोय, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला करिअर करायचं नाही, ज्या क्षेत्रामध्ये उगाच काहीतरी दाखवायचं नाही, तर त्या गोष्टी आपण त्या करायच्या नाहीत, हे आपण एकदा ठरवणं आता गरजेचं आहे. मग आत्मविश्लेषण करा ना, आत्मचिंतन करा आणि आपले सामर्थ्य काय आहेत, आपल्या दुबळेपण काय आहे, आपल्या मर्यादा काय आहे, याची जाणीव करून ध्येय ठरवा. आपली आवड महत्त्वाची आहे आणि ते ध्येय ठरवताना ते कायदेशीर आहे का, फायदेशीर आहे का, यावरही फोकस करा आणि मग हे सगळं करून ध्येय ठरवणं अतिशय गरजेचं आहे. आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. आपण जेव्हा ध्येय ठरवतो ते ध्येय ठरवताना ध्येय प्राप्तीसाठी लागणारा वेळ किती लागणार आहे, त्यासाठीची साधनं कोणती लागणार आहेत, त्यासाठी क्षमता कोणत्या लागणार आहेत, त्यासाठी कौशल्य कोणतं लागणार आहे आणि ते ध्येय प्राप्तीच्या नंतर जे साफल्य आहे, जे समाधान आहे, सॅटिस्फॅक्शन आहे किंवा जे साध्य करू इच्छितात ते साध्य होणार आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार करून ते ध्येय ठरवलं पाहिजे. व लोक ठरवालेत म्हणून आपण नाही ठरवायचं. एक जण म्हणला, सर महाविद्यालयामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला उभं राहायचं म्हटलं. मग राहा ना म्हटलं, काय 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 अडचण आहे? नाही म्हणलं, आपल्याला CDC member व्हायचंच म्हणलं. व्हा ना म्हटलं, मग काय अडचण काय? नाही तुमची काय अडचण नाही असेल तर सांगा. नाही मला मला काही उभं राहायचं नाही म्हटलं, कारण मला कॉलेजमधल्या एखाद्या कमिटीवर निवडून आल्याचं मला काही माझं ते ध्येयच नाही म्हटलं निवडून येणं. मग तुमचं काय सहकार्य? हा मी म्हटलं काय सहकार्य, सगळे जे ठरवतील ते ठरवायचं येईल म्हणलं, तेव्हा आपण सांगू. मी त्यांना एक प्रश्न विचारला, हे तुम्हाला कशासाठी करायचं आहे? नाही राहावा म्हणला, आपण दुसरे राहतात तर आपण काय राहू नका म्हणला. पण काय कराय त्याच्यात कॉलेज डेव्हलपमेंट कमिटी जी आहे त्या कमिटीमध्ये तुम्हाला काय डेव्हलप करायचं आहे? काय डेव्हलप काय नाही म्हणला, जायचं म्हणला मीटिंगला बसायचं, साहेबासोबत चहा पाणी होते तेवढंच. चहा पाणी प्यायचं का म्हणलं, तेवढ्यासाठीच आहे ना, ठीक आहे करा म्हणलं. म्हणजे सांगायचा हेतू हा आहे, तर त्याच्यातून तुमचं जे ध्येयच नाही त्या ज्या गोष्टी, तेवढंच एक ध्येय आहे का म्हणलं लाईफचं. आणि त्यामुळे जे रिलेशन खराब करता म्हणलं, कशाला करत बसता? लोकांनी ठरवलं पाहिजे ना तुम्ही व्हा म्हणून, तर तेव्हा व्हा ना म्हणून. तर आपला जन्म कशासाठी झाला आहे आणि आपल्याला जीवनामध्ये काय साध्य करायचं आहे आणि ते समाजासाठी आपल्यासाठी जर चांगलं असेल, खरंच काही गोष्टी चांगल्या करायच्या असेल तर निवडणुका नक्की लढवल्या पाहिजे. जीवनात काहीतरी आपल्याला त्यातच करायचं असेल तर नक्की केलं पाहिजे. आपल्याला जन्म कशासाठी झाला आहे ह्याचे चिंतन केलं पाहिजे. आपल्याला काय सोडून द्यायचं आहे हे ठरवणं देखील गरजेचं आहे आणि काय साध्य करायचं आहे हे पण आवश्यक असतं. कारण काही सोडून देणे सुद्धा आवश्यक असते, काही धरायचं असेल तर. काही धरल्यानंतर काही धरता येत नाही दुसरं, तेही सोडलं पाहिजे. एकाच वेळी हैदराबादला आणि एकाच वेळी मुंबईला नाही जाता येत एकाच टाईममध्ये. सोडून देण्याची एखादी गोष्ट आपल्याला सोडून द्यायचं तर त्याचे काय फायदे आहेत ते तपासून घेतलं पाहिजे. आणि जे काही साध्य करायचे त्यामुळे साध्य झाल्यानंतर आपल्या काय भावना असतील, आपली मनस्थिती काय असेल, आपली आर्थिक परिस्थिती काय असेल, सामाजिक इमेज काय असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण, मला कोट्याधीश बनायचे म्हणलं एक जण, माझं ध्येय आहे सर, म्हणलं कोट्याधीश बनणं. मग त्यासाठी म्हणलं हे सध्या शिक्षकाच्या भरतीचं फॉर्म भरा. मग शिक्षक झाल्यानंतर मी म्हटलं कोट्याधीश होता येते का? काय बघा शिक्षकाचे घरं बघा म्हणलं किती मस्त आहेत, गाड्या आहेत घरात समोर, बायकायला चांगले छान छान कपडे आहेत, हे पैसे असल्याशिवाय मिळत. तुम्ही कोट्याधीश म्हटलात म्हणून म्हटलं. तुम्ही कधी विचार, त्याचा विचार त्याची तुम्ही अभ्यास केलाय का म्हटलं? तुम्हाला पगारातून कोट्याधीश बनायचं आहे का? हा म्हणलं पगारातूनच कोट्याधीश बनायचं. किती पगार आहे माहिती आहे का? नाही नाही म्हणलं पगार किती माहिती अजून मी माहिती काढलो नाही, मला परीक्षेत द्यायची म्हणलं. पगार माहीत नाही. बर, किती खर्च, दैनंदिन खर्च किती असतो? धान्यावरचा खर्च आहे, कपड्यावरचा खर्च आहे, लेकराच्या शिक्षणावरचा खर्च आहे, औषध बिमारीवर कधी बिमार पडते माणूस त्याच्यावरचा खर्च आहे, मोबाईलचा खर्च आहे, इतर वेगवेगळ्या एखादी गाडी असेल तर त्या गाडीच्या पेट्रोलचा खर्च आहे, गाडीचा मेंटेनन्सचा खर्च आहे, एखादं घर बांधलं तर त्या घराच्या हप्ते लागतात, ते हप्ते फेडावे लागतात. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला का म्हणलं तुम्ही? म्हणजे यातून किती दर महिन्याला किती पैसे उरू शकतात आणि तुम्हाला इथून किती वर्ष सेवा होऊ शकते म्हणून? अजून माझी 15 वर्ष सेवा आहे म्हणलं. आता इतकं त्याचं वय होतं, 15 वर्ष सेवा. आणि 15 वर्ष सेवेमधून समजा दर वर्षाला 2 लाख जर मागं पडले, सगळा खर्च जाऊन, सगळे हप्ते फेडून, सगळं काय करून, तर किती मागं पडतील याचा विचार केला? 15 वर्ष दरवर्षी 2 लाख, 30 लाख. तर या पद्धतीनं जर तुम्ही काही करण्याचा प्रयत्न करत असाल तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यासही ध्येय ठरवताना करा. मात्र नक्की ध्येय ठरवणं उपकारक ठरेल. या गोष्टीवरून आणखीन काही या संदर्भाचे काही प्रश्न असतील तर आपण पुढच्या भागात करू. हे आर्थिक नियोजन ध्येय ठरवताना ध्येय निश्चिती आणि आर्थिक नियोजन यासाठी मी स्पेशली आकडेवारीचं काही पदाचा बेसिक काय आहे, बेसिक नंतर पगार काय असतो, महागाई भत्ते काय असतात, सगळ्या गोष्टी सांगून एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जर नोकरी ध्येय निश्चितीसाठी किंवा एखादं पद प्राप्त करायचं आहे नोकरीतलं आणि त्यानंतर पैसा त्याच्यातून हा मिळवायचा आहे आणि त्यातून किती पैसा शिल्लक राहतो या संदर्भाचा एखादा वेळेस आपण मार्गदर्शन करणार आहोत. ज्यांना या विषयावरचं मार्गदर्शन हवं असेल त्यांनी नक्की मला कळवा, त्यांना मी या संदर्भाचा व्हिडिओ करून तुम्हाला मी पाठवतो. धन्यवाद.